नमस्कार, आज आपण बनवतोय शेपूची भाजी आणि मी मूग डाळ टाकून ही भाजी केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता भाजी किती छान झालेली आहे. ही भाजी आपण डब्याला सुद्धा देऊ शकतो, मुलांना सुद्धा आणि मोठ्यांना सुद्धा, आणि खूप लवकर होते, खूप सोपी आहे आणि सगळ्यांना आवडेल अशी साधी सिंपल रेसिपी आहे. तर आपण सुरू करूयात भाजी करायला. तर मी इथं एक जुडी शेपू घेतलेली आहे आणि भाजी मी अगोदर निवडून घेतली, जाड जाड काड्या काढून टाकल्या आणि त्यानंतर भाजी धुवून घेतली आणि चाळणीमध्ये निथळायला ठेवली होती. आणि आता भाजीतलं सगळं पाणी निथळल्यानंतर मी भाजी छान बारीक चिरून घेतलेली आहे. तर भाजी बारीकच चिरायची, जास्त मोठी मोठी नाही ठेवायची. आता माझी भाजी चिरून झालेली आहे आणि आता ही मुगाची डाळ घेतलेली आहे. तर ही दहा मिनिटापूर्वी भिजू घालायची भाजी करायच्या आधी. आणि आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलं की आपण जिरं टाकून घेतलेलं आहे. तर जिरंसुद्धा चांगलं फुललं की आपण लसूण टाकणार आहोत. तर ह्या मी पाच सहा पाकळ्या लसणाच्या चिरून घेतलेल्या आहेत. आता लसूण चांगला थोडासा परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपण हळद टाकणार आहोत. आता लसूण चांगला परतलेला आहे आणि आता आपण टाकणार आहोत हळद. आता मी हळद टाकून घेतली आणि आता इथं मी मिरचीची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जर वाटलं ना मिरचीची पावडर नाही टाकायची आणि हिरवी मिरची टाकायची तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता, छान लागते हिरवी मिरचीची टेस्टसुद्धा. आता मी पावडर टाकल्याबरोबर लगेच भाजी टाकून घेतली, कारण तेल गरम असतं आणि भाजी जर नंतर टाकली तर ठसका होईल घरात, तिखट जळून जाईल आपलं मिरची पावडर. त्यामुळं मिरची पावडर टाकल्याबरोबर भाजी टाकायची. आणि आता मी उरलेली भाजीसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि फोडणीमध्ये भाजी छान मिक्स केलेली आहे. आता बघू शकता भाजी शिजल्यानंतर थोडीशी कमी होते आणि आता भाजी छान परतून घेतल्यानंतर आता मी इथं मुगाची डाळ टाकलेली आहे, जी दहा मिनिटापूर्वी भिजू घातली होती. आता मुगाची डाळ पटकन शिजते भाजीमध्ये, फक्त पाच दहा मिनिटं अगोदर भिजू घालायची. आता भाजीमध्ये डाळ आणि भाजी छान मिक्स केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मीठ. आता भाजीमध्ये डाळ छान मिक्स झालेली आहे आणि मी बरोबर चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता मीठ टाकूनसुद्धा भाजी छान मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर आपण दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. आता भाजी छान मिक्स झाली आणि आता मी दोन तीन मिनिटासाठी झाकण ठेवते. आता दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि भाजीला आणि डाळीला छान वाफ बसलेली आहे. आणि आता पुन्हा एकदा भाजी छान मिक्स केल्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आपल्याला. ते शेंगदाणे अगोदर भाजायचे आणि त्याच्यानंतर त्याचा कूट करायचा, जास्त बारीक नाही करायचा किंवा जास्त ठोसर पण नाही करायचा. आणि आता शेंगदाण्याचा कूट टाकूनसुद्धा भाजी छान मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं.
आता मी दुसऱ्यांदा झाकण ठेवून काढलेलं आहे झाकण. आता तुम्ही बघू शकता भाजी खूप छान झालेली आहे, भाजी शिजलेली आहे. आता ही मी एकदम फ्रेश भाजी घेतली होती, त्यामुळं भाजीला वेगळं पाणी टाकायची गरज पडलं नाही. पण जर फ्रीजमध्ये ठेवलेली असेल भाजी तर काय होतं, खूप सुकी सुकी भाजी होते, म्हणून थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा, म्हणजे अशी थोडी भाजी ओली ओली होते आणि छान लागते. मग आता तुम्ही बघू शकता भाजी एकदम छान झालेली आहे आणि मला काही थोडंसं पाण्याचा शिपका द्यायची सुद्धा गरज पडली नाही, कारण भाजी खूप फ्रेश होती. आता तुम्ही सुद्धा अशी भाजी करा आणि माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि बाकी रेसिपीसुद्धा पहा चॅनलवरच्या, त्या आवडल्या तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.